ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभु प्रिय सज्जन हो, 14व्या अध्यायाच्या 5 ते 19 श्लोकापर्यंत तिन्ही गुणांचे स्वरूप, त्यांची कार्ये, त्याचे बंधन स्वरूप व बंधिस्थ मनुष्याच्या उत्तम, मध्यम इत्यादी गतींचे सविस्तर वर्णन केले आहे. 19 व 20 मध्ये गुणांनी रहित होऊन भगवत भाव प्राप्तीचा उपाय व फळ सांगितले. नंतर अर्जुनांनी विचारल्यावर 22 ते 25व्या श्लोकापर्यंत गुणातीत पुरुषाची लक्षणे व आचरणाचे वर्णन केले. 26व्या श्लोकात सगुण परमेश्वरास अनन्य भक्तियोग व गुणातीत होऊन ब्रह्मप्राप्तीचे पात्र बनण्याचा सोपा उपाय सांगितला. आता त्या भक्तियोगरूप अनन्य प्रेम उत्पन्न करण्याच्या उद्देशाने सगुण परमेश्वराचे गुण, प्रभाव व स्वरूपाचे तसेच गुणातीत होण्यास मुख्य साधन वैराग्य व भगवत शरणागतीचे वर्णन करण्यासाठी 15वा अध्याय सुरू करतात. यात प्रथम सांसारिक वैराग्य उत्पन्न करण्यासाठी भगवान 3 श्लोकांद्वारे वृक्षाच्या रूपात संसाराचे वर्णन करून वैराग्यरूपी शस्त्राद्वारे तो कापण्यास सांगतात. श्री भगवान उवाच. जयाचे मूळ आकाशालागी, निशाखा सती अधोभागी, जाणणे ऐशा अस्तित्व वृक्षालागी, तेच आत्मज्ञान. फांद्या फुटती सर्वत्र जयाला, जो त्रिगुण विषयांचा बोलबाला, वासना म्हणती या वृक्षाच्या मुळाला, जेथे नांदे मनुष्यलोक. नामरूप हेच वासनेचे प्रकटन, वासना सदैव नित्य नूतन, केवळ वैराग्य शास्त्रेच होतसे भेदन, या वासना मुळाचे खंडन मूलतः वासनेचे होता, जन्म मृत्यूची संपतसे कथा, अंतरी अनुभवता ती ब्रह्ममयता, संपे कहाणी वासनेची. होता मोह मान विरहित, घडतसे राग द्वेषाचा अंत, संपता मनोवासनेचे द्वैत अद्वैत प्रकटे. नामरूपाची सत्ता संपता, प्रकटतसे ती ब्रह्ममयता, मन विचारांची होणे सांगता सूत्र असे. देही जो मीपणाचा भास, तो असे मज विश्वात्मकाचा अंश, मन आणि पंचेंद्रिय येती उदयास माझेच ठाई. मज कारणेच मन इंद्रियांची गती, मज कारणेच मन इंद्रिय होती जाती. जैसे कण सुगंधाचे वायू सवे फिरती, तैसेच हे सारे. रसना कान आणि नयन, नाक त्वचा आणि मन, या सर्व विषयांचे सेवन माझेच ठाई. माझे हे नामरूपी येणे, जे निर्गुणातून सगुणाचे प्रकटने, अज्ञानी या खेळाशी न जाणे, जाणती केवळ ज्ञानी. मनी जयाच्या वासनानी अहंता, न घडे तयासी ब्रह्ममयता, मनी वसता ती निर्विकल्पता, प्रकटे आत्मज्ञान. सूर्याठाई जसा प्रकाश, करी प्रकाशित अखिल जगतास, तसे मीच करी प्रकट अस्तित्वास माझ्याच ठाई. बनून पृथ्वी मी धारी प्राणीमात्रास, होऊनी चंद्रमा पोषे मीच वनस्पतीस, या सर्व विश्वाच्या निर्मितीस मीच कारण. श्वासोश्वास घडे मज कारणे, सर्व देही मी नांदे अग्निरूपाने, चतुर्विधपणे अन्न पचवणे तेही माझेच कार्य. हृदयी वसे मीच बनून अहंकार, मीच स्मृती भ्रम आणि विचार, ज्ञान ज्ञाता ज्ञेयाचा तो व्यवहार माझेच ठाई. मम ठाईच प्रकटती क्षर अक्षर, व्यक्त अव्यक्त ते आकार. क्षर ते रूप जे आकार, अक्षर म्हणती जीवभावा. प्रकटवून अस्तित्व भ्रमाचा भोपळा, जो राही नाम निराळा, म्हणती त्या प्रतिपाळा दयाळा ईश्वर तत्व. क्षर अक्षर म्हणजे रूप नाम, मी क्षरा अक्षराहून उत्तम, मज नाम ते पुरुषोत्तम वेदत्रयी. जया अंतरी अक्षर पुरुषोत्तमाची जाण, तया नाच म्हणती ज्ञानी जन, जाणणे ऐसे मज संपूर्ण तेची भजन अर्जुना.
ऐसे हे अति गुह्य ज्ञान केले बघ मी तुझ कथन, जया अंतरी प्रकटे हे आत्मज्ञान तो कृतकृत्य. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचदशोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.